या प्रस्थापित पक्षांनी ज्या पद्धतीने राजकारण चालवले आहे त्याला सर्व सामान्य जनतेला आहे उमेदवार असतात ते लोक गरीबाचे काम कस काय करतील चाळीसगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे सर्व इच्छुक उमेदवारांना एक नम्र आवाहन करण्यात आले आहे राष्ट्रीय जनमंच पक्ष हा समतेसाठी संघर्ष करणारा तळागाळातील समाजाला राजकीय व्यासपीठ मिळवून देणारा पक्ष आहे भांडवलशाहीचे पाषण करणाऱ्या आणि जनतेचा विश्वास गमावलेल्या प्रस्थापित पक्षांकडून लोक आता वैतागले आहेत त्यांना समाजसेवेची खरी आणि प्रामाणिक इच्छा आहे ते तळागाळातील सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या अशा उमेदवारांना राष्ट्रीय जनमंच पक्ष निश्चितपणे संधी देईल पहा लाणगे काय बोलले ते नगर अध्यक्ष पदाचं फायनल झालं तरी राष्ट्रीय जनमंच पक्ष हा समतेसाठी संघर्ष करणारा पक्ष असून दळागाळातल्या बहुजन समाजातल्या लोकांना राजकीय व्यासपीटी मोहनासाठी आम्ही लोकांना तिकीट देणार आहोत तरी लोक नगरपालिकेसाठी इच्छुक नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी आपल्याला संपर्क करावा आणि भांडवलदार पक्ष ज्या पद्धतीने लोकांमध्ये जात आहेत आणि लोकांना फक्त पैशावरच राजकारण होते असा जो मेसेज दे लोक देत आहेत त्यांना आम्ही राष्ट्रीय जनमंत पक्ष हा निषेध करतो आणि सामान्य उमेदवारांना सुद्धा आम्ही विनम्रपणे सांगू इच्छितो की तुम्ही झोपडीतले सुद्धा रहिवाशी असले तरी आम्ही त्या झोपडीतल्या उमेदवाराला तिकीट देऊ कारण आमची स्पष्ट भूमिका आहे की जो तळागाळातला गरीब कुटुंबातला प्रामाणिकपणे सेवा करणारा उमेदवार असेल तो आम्हाला निश्चित संपर्क साधा आणि आम्ही त्याला निश्चित तिकीट देऊ आणि निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू या प्रस्थापित पक्षांनी ज्या पद्धतीने राजकारण चालवले आहे त्याला सर्वसामान्य जनतेला असे वाटते की पक्ष बघतात पैसे असेल तरच हा निवडणुका जिंकता येतात परंतु हा गैर गैरसमज आहे आणि हे धन दांडगे जे निवडून येणारे उमेदवार असतात ते लोक गरीबाचे काम कसे काय करतील आम्हाला या माध्यमातून आम्ही एवढेच सांगू इच्छितो की राष्ट्रीय जनमंच पक्ष नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीनेशी स्वबळावरती निवडणूक लढणार आहे तरी नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा आणि सहकार्य करावे धन्यवाद